तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
गणेशभैयांचे अनोखे आंदोलन, मनपासमोर टाकला कचरा, आयुक्त झाले जागे. परभणी महानगरपालिकेचा कारभार आंधळं दळतं आणि कुत्रं पीठ खातं असा झाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून निवडणुका न झाल्यामुळे आयुक्त हाच प्रशासक म्हणून नगरपालिकेचा कारभार हाकत आहेत. त्यात आयुक्ताची सतत होत असलेली खांदेपालट यामुळे परभणीच्या स्वच्छतेचा प्रश्न अधिक गंभीर झाला होता. ठिकठिकाणी कचऱ्यांचे मोठे ढीग साठून दुर्गंधी सुटली आहे. त्यामुळे डासांचे प्रमाण वाढले आहे. पण अनेकदा निवेदने देऊनही याकडे कोणीही लक्ष द्यायला तयार नव्हते. परभणी शहरातील वाढत्या कचऱ्याच्या समस्येकडे महानगरपालिकेचे लक्ष वेधण्यासाठी महानगरपालिकेचे माजी सभापती गणेश भैया देशमुख यांच्या नेतृत्वाखाली 22 सप्टेंबर 2025 रोजी एक अनोखे आंदोलन करण्यात आले. शहरातील विविध भागातून 6 ट्रकमधून भरून आणलेला कचरा त्यांनी थेट महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर टाकला. यामुळे महानगरपालिका प्रशासनामध्ये एकच खळबळ उडाली. परभणी शहर महानगरपालिकेमध्ये 3 आयुक्त बदलून गेले. वेळोवेळी निवेदन देऊन शहराच्या स्वच्छतेकडे त्यांनी लक्ष दिले नाही. त्यामुळे ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साठून पावसामुळे त्यातून दुर्गंध येत असल्यामुळे रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना आणि कचरा साठलेल्या भागातील रहिवाशांना मोठ्या संकटाचा सामना करावा लागत होता. वाढत्या अस्वच्छतेमुळे रोगराईच्या प्रमाणातही वाढ झाली. डासांची संख्या वाढून मलेरिया सारख्या रोगाला निमंत्रण मिळू लागले. वेळोवेळी प्रशासनाचा निवेदन देऊन ही त्याचा उपयोग होत नसल्यामुळे माजी सभापती गणेश भैया सुरेशराव देशमुख यांनी एक अभिनव आंदोलनाचा मार्ग अवलंबिला. गणेश भैया देशमुख यांनी यावेळी प्रशासनावर जोरदार टीका करून अखेर या निर्णयापर्यंत येण्यास प्रशासनाला भाग पाडले असे त्यांनी सांगितले. शहरात ठिकठिकाणी कचऱ्यांचे ढीग साठले असून त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. प्रशासनाला जाग आणण्यासाठी हे अनोखे आंदोलन केल्याचेही गणेश भैया देशमुख यांनी सांगितले. ट्रकमध्ये भरलेला कचरा महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारात टाकताच या ठिकाणी तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच आयुक्तांनी तातडीने घटनास्थळाला भेट दिली व गणेश भैया देशमुख यांना शांत करण्याचा प्रयत्न केला. त्यांचे निवेदन स्वीकारले. शहरात स्वच्छतेची अवस्था गंभीर असल्याचेही आयुक्तांनी मान्य केले. एवढेच नव्हे तर आपण तातडीने घंटागाड्यांच्या माध्यमातून शहरातील कचरा उचलण्याचे आदेश देऊन असे सांगितले.
यावर समाधान न झालेल्या आंदोलनकर्त्यांनी ते आत्ताच द्या अशी मागणी करताच मनपा आयुक्ताने तातडीने 23 सप्टेंबर पासूनच शहरातील कचरा उचलण्यात येईल असे सांगितले. मनपाचे माजी सभापती गणेश भैया देशमुख यांच्या या अनोख्या आंदोलनाची शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. अशा प्रकारे गणेश भैया देशमुख यांच्या अनोख्या आंदोलनाला यश आले. याबाबत बोलताना माजी सभापती गणेश भैया देशमुख काय म्हणाले?
पण आज महापालिकेविरोधात हा कचरा टाकून तुम्ही निषेध व्यक्त करत आंदोलन केलं, काय भूमिका?
सध्या नवरात्रीचा सण चालू झालाय, सणवाराचे सण सुरू झाले आणि अशा पिरियडमध्ये महानगरपालिकेकडून कचरा गोळा करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियोजन केलेलं नाही. इतक्या दिवसापासून लोक अक्षरशः त्रसले या कचऱ्यासाठी, तरी झोपलेल्या प्रशासनाला कुठेतरी जाग यावा म्हणून हे आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि या प्रशासनाला आम्ही वारंवार पत्र केलं, विनंत्या केल्या की बाबा लोकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे, तर तुम्ही लवकरात लवकर याबद्दल काहीतरी ठोस पावलं घ्या. पण झोपलेल्या प्रशासनाला जाग येत नाही, त्याच्यामुळे आम्हाला शेवटी रस्त्यावर उतरावं लागलं.
नाही, अशी ही जी भूमिका आपण आक्रमक घेतली, याच्यावरून काय वाटतं की प्रशासनाला खरंच जाग येईल का, की खरंच करतील का असं?
नाही, आता ह्या पद्धतीहून तर वाटेल की आम्हाला हे तर फक्त त्यांना एक डेमो पद्धतीने आम्ही दिलंय की बाबा आम्ही हे आता जे केलंय तर हे फक्त या इथपर्यंत होतं, ह्याच्यानंतरचं जे राहील ते माननीय कलेक्टर साहेबांच्या ऑफिसच्या तिथं राहील, त्याच्यानंतर कमिशनर साहेबांच्या घरी सुद्धा जाईल, हे मी एवढं सांगू शकतो.
नाही, ही वेळ येते आज आज कचरा घेऊन इथं टाकण्याची, आपल्याला सगळ्यांना दुर्गंधीचा शहरवासियांना त्रास होईल, ही वेळ येते म्हणजे अजून याच्या पुढे काय असेल?
नाही, या पद्धतीमध्ये आता कसं झालं, महानगरपालिका नवीन कमिशनर आले, ठीक आहे, त्यांनी गोष्टीचं हाताळणी व्यवस्थित करा, पण आरोग्य संदर्भातली गोष्ट आहे, उद्या त्याला रोगराई झाली तर कोण जिम्मेदार राहणार त्या गोष्टीला? त्याच्यामुळे की
शासन, केंद्र शासन नारा लावतो, स्वच्छ परभणी, सुंदर परभणी किंवा हा नारा आहे, हा कुठेतरी याला छेद देण्याची गोष्ट झालेली असं वाटतं.
हो, हे 100% की ज्यावेळेस आम्ही स्वच्छ भारत अभियानचं चालू केलं होतं त्यावेळेस परभणी 2 नंबरला आम्ही स्वतः आणली होती.
स्वतः.
त्यावेळेस रेकॉर्ड साहेब होते, मी सभापती होतो. आम्ही त्यावेळेस स्वच्छतेच्या बाबतीत खूप काही कामं केली. तर कुठेतरी असं वाटतं की आपण एवढं मोठा प्रयत्न केले आणि हा नवीन प्रशासकीय अधिकारी येताना आपली परभणी खराब करून जातोय असं वाटायला कुठेतरी.
काय सांगाल आयुक्तांना, काय अपेक्षा आदर
हे लवकरात लवकर हे परभणी शहराची जी कचऱ्याची बकाल अवस्था झालेली आहे ती तुम्ही लवकरात लवकर नीट करावी अशा आमच्या सगळ्या परभणीकरांकडून एक इच्छा व्यक्त.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.